विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या रघुकुलच्या ऑनलाईन सेशन मध्ये. आजच्या भागात आपण पाहणार आहोत मागची आणि पुढील, म्हणजे पुढील किंवा मागील विषम संख्या काढणे. ठीक आहे, मग दिलेली कुठली तुम्हाला संख्या असू देत तर तुम्हाला मागची किंवा पुढील विषम संख्या जर काढायला सांगितली तर तुम्हाला कशी काढायची ह्याच्या सेशन मध्ये होणार आहे. तर पहा, रघुकुलचे आपले दोन बॅचेस सुरू झालेले आहेत खास पाचवी नवोदयच्या. तर जे विद्यार्थी इयत्ता चौथीत आहेत त्यांनी रघुकुल ऍप डाउनलोड करायला हवंय, जेणेकरून तुम्हाला या क्लासचा लाभ घेत घेता येणार आहे, कारण की ऍपवरतीच आपले क्लास घेतले जातात. त्याच्या अगोदर तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर वरतून रघुकुल नवोदय ऍप डाउनलोड करा आणि क्लासचा लाभ घ्या. चला सुरुवात करूयात आपल्या आजच्या सेशनला. तर आज आपण पाहणार आहोत पुढची मागची विषम संख्या काढणे, म्हणजेच काय, पुढील किंवा मागील विषम संख्या काढणे. आता याचा पहिला प्रश्न पहा, यक्स ही विषम संख्या आहे तर यक्सच्या पुढील क्रमाने येणारी पंचवीसवी विषम संख्या कोणती? आपल्याला बघा काय विचारले की यक्स ही विषम संख्या दिली आणि त्या विषम संख्याच्याच पुढची आपल्याला विषम संख्या काढायची आहे. तर या ठिकाणी काय करायचं बाळांनो, तुम्हाला विषम संख्या दिलेली आहे, ओके, आणि त्या विषम संख्येच्या पुढील तुम्हाला विषम संख्याच काढायला सांगितली असेल तर लक्षात ठेवा कुठल्याही कॉन्झिक्युटिव्ह ऑड नंबर मध्ये म्हणजेच क्रमवार ज्या विषम संख्या असतात त्यामध्ये दोनचा फरक असतो बाळांनो. ठीक आहे, सो या ठिकाणी तुम्हाला विषम संख्या दिलेली आहे एक्स, त्यानंतर त्या पुढील म्हटलं म्हणून बेरजेचं चिन्ह द्यायचं. ठीक आहे, पुढील संख्या काढायची असेल आपल्याला तर नेहमी लक्षात ठेवा तुम्हाला प्लसचं साईन द्यायचंय. त्यानंतर पंचवीसावी काय काढायला सांगितली आहे विषम संख्या, सो पंचवीस गुणिले दोन करायचं, मग पंचवीस दोन्ही पन्नास होणार आणि x as it is, so x अधिक पन्नास ही पुढची तुमची काय येणार आहे काय येणार आहे? विषम संख्या येणार आहे. ठीक आहे, अशाच पद्धतीनं पुढचा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. पहा प्रश्न काय आहे तो, प्रश्न क्रमांक दुसरा. तर सत्तावीस नंतर येणारी अठरावी विषम संख्या कोणती? सत्तावीस ही सम विषम संख्या आहे आणि त्या विषम संख्या तुम्हाला दिली आणि त्याच्या पुढील पुढची किंवा नंतरची सुद्धा म्हणू शकता तुम्ही, तर पुढील तुम्हाला अठरावी विषम संख्या काढायला सांगितली. मग जी संख्या तुम्हाला दिलेली आहे तर सुरुवातीला विषम संख्या दिलेली आहे आणि त्या विषम संख्याच्या पुढील तुम्हाला विषम संख्या काढायची आहे बाळांनो. ठीक आहे, तर सत्तावीस ही काय आहे? विषम संख्या आणि विषम संख्येच्या पुढची अठरावी विषम संख्या तुम्हाला काढायची आहे. सो अधिकचं चिन्ह द्या कारण की नंतर येणारी म्हणजेच काय पुढची विषम संख्या तुम्हाला काढायची आहे. सो सत्तावीस अधिकचं चिन्ह दिलं, अठरावी विषम संख्या काढायची म्हणून अठरा गुणिले दोन करायचं आणि सत्तावीस अधिक अठरा दोन्ही छत्तीस. सो सहा अधिक सात तेरा, हातचाला एक, तीन अधिक एक चार, चार आणि दोन सहा. सो त्रेसष्ट ही येणार आहे पुढची आपली अठरावी विषम संख्या, जे की सत्तावीस नंतर मिळणार आहे आपल्याला. ठीक आहे, सत्तावीस नंतर येणारी अठरावी विषम संख्या कोणती असणार आहे तर ती असणार आहे त्रेसष्ट. या पद्धतीने काढायचं. पहा खूप छान सोपा सहजरित्या तुम्ही अशा पद्धतीचा प्रश्न सोडू शकता आणि हा प्रश्न तुम्हाला कुठल्याही स्पर्धा परीक्षेमध्ये पाहायला मिळणार आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ व्यवस्थित पहा आणि ट्रिक जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. पहा तिसरा प्रश्न आहे त्रेपन्न पुढील क्रमाने येणारी पंचवीस विषम संख्या कोणती? आता त्रेपन्न ही काय आहे? विषम संख्या आहे. पहा त्रेपन्न ही काय आहे? विषम संख्या, ऑड नंबर आहे. त्याच्या पुढील आपल्याला पंचवीस विषम संख्या काढायला सांगितली. ठीक आहे, मग अधिकचं चिन्ह द्यायचे कारण की पुढील क्रमाने येणारी पुढची संख्या काढायची आहे, नंतरची संख्या काढायची असे जर शब्द आले तर त्या ठिकाणी पहा प्लस करायचं तुम्हाला. कितवी काढायची? पंचवीसवी. सो पंचवीस गुणिले दोन करा, मग त्रेपन्न अधिक पंचवीस दोन्ही पन्नास, ऍडिशन करा आणि तुमचा फायनल आन्सर तुम्हाला मिळून जाईल. पहा तीन अधिक शून्य तीन, पाच पाच दहा, सो एकशे तीन ही तुमची पुढील पंचवीसावी विषम संख्या असणार आहे. ठीक आहे, समजला? हा होता टाईप वन. आता आपण पाहूया टाईप टू कडे, तो काय असणार आहे बघा. अगदी स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला घेणार आहे प्रत्येक उदाहरण, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे व्यवस्थित आणि प्रॅक्टिस सुद्धा करायची आहे. पहा चौथा प्रश्न आहे बावीसच्या पुढील क्रमाने येणारी सतरावी विषम संख्या कोणती? पहा आतापर्यंत तुम्हाला सुरुवातीला सुद्धा विषम संख्या देत होते आणि विषम संख्याच काढायची होती तुम्हाला पुढची, पण या ठिकाणी सुरुवातीला तुम्हाला समसंख्या दिलेली आहे आणि त्या समसंख्येच्या पुढील तुम्हाला विषम संख्या काढायची आहे. मग अशा वेळी काय करायचं तर बघा बावीस ही काय आहे तर समसंख्या. ठीक आहे, बावीस ही काय आहे? समसंख्या आहे. मग बावीसच्या पुढील क्रमाने येणारी सतरावी विषम संख्या तुम्हाला काढायची आहे. मग काय करायचं? बावीस पुढील संख्या काढायची, सो प्लसचं साईन दिलं. त्यानंतर सतरावी विषम संख्या काढायची, मग काय करायचं? सतराची दुप्पट करायची आणि त्यामधून वन मायनस करायचा, एक मायनस करायचा. सिंपल आहे. पहा, बावीस अधिक सतरा दोन्ही चौतीस वजा एक. ठीक आहे, ब्रॅकेटमध्ये ज्या क्रिया आहेत त्या आधी तुम्हाला करून घ्यायच्या आहेत. मग बावीस अधिक चौतीस मधून एक गेला, राहिलं तेहतीस. आता या दोघांची बेरीज करून घेऊया. तीन अधिक दोन पाच आणि तीन अधिक दोन पाच, पंचावन्न. तुमचं असं फायनल आन्सर येणार आहे. पुढील क्रमाने येणारी सतरावी विषम संख्या कोणती असणार आहे? तर ती असणार आहे पंचावन्न. व्यवस्थित लिहून घ्या, समजून घ्या. पुढची जर संख्या म्हटलं तर तुम्हाला काय काढायचं आहे? प्लसचं साईन द्यायचंय. आता सतरावी विषम संख्या काढायची होती म्हणून सतराची दुप्पट केली, पण सुरुवातीला तुम्हाला समसंख्या दिली होती आणि त्याच्यामुळे या दुपटीमधून एक वजा करायचा, म्हणजे तुम्हाला पुढची विषम संख्या मिळणार. ओके, समजलं सगळ्यांना? चला नेक्स्ट एक्झाम्पल घ्या. मग अशाच पद्धतीचं पुढील एक्झाम, कारण की प्रत्येक टाईपवर मी किमान दोन प्रश्न घेतलेले आहेत आणि ते सफिशियंट आहेत. ठीक आहे, पहा या ठिकाणी मग कुठल्याही व्हॅल्यू असू द्या आणि कोणतीही तुम्हाला पुढची मागची विषम संख्या जर काढायला सांगितली तर ती तुम्हाला नक्कीच काढता येणार या ट्रिकनुसार. आणि या आधीच्या व्हिडिओमध्ये सम संख्या सुद्धा काढायला सांगितल्यात मी तुम्हाला, पुढील किंवा मागची समसंख्या कशी काढायची हे सुद्धा घेतलेले. जे चॅनलवर नवीन असतील, व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्हाला लाईव्ह सेशनमध्ये तो जो व्हिडिओ आहे तो अवेलेबल आहे. ठीक आहे, या ठिकाणी पहा शेहेचाळीसच्या पुढील क्रमाने येणारी चोवीसवी विषम संख्या कोणती? पहा हा सुद्धा प्रश्न सेम टाईपचा आहे, म्हणजेच टाईप टू मधला. तर सुरुवातीला तुम्हाला समसंख्या दिली आणि त्या पुढील तुम्हाला विषम संख्या काढायची आणि ती सुद्धा चोवीसावी. ओके, मग आता तुम्ही रेग्युलर पद्धतीने काढत जाणार तर तिथं फार वेळ लागणार तुम्हाला, म्हणून ही टेक्निक तुम्हाला वापरायची आहे. कशी? तर पहा सुरुवातीला समसंख्या दिली आहे आणि जी समसंख्या दिली आहे ती तुम्हाला लिहून घ्यायची आहे. ठीक आहे, समसंख्या कोणती आहे ती आपल्याला दिलेली शेहेचाळीस आहे. म्हणजे संख्या पाहतच तुम्हाला लक्षात येतं की ती सम आहे का विषम आहे. तर समसंख्या आणि विषम संख्येचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे, तिथं तो तुम्हाला पाहायला भेटेल. ठीक आहे, मग हे आहे काय समसंख्या. याच्या पुढील म्हटलं बाळांनो, पुढील क्रमाने येणारी चोवीसावी संख्या, पुढील म्हटलं की प्लसचं साईन द्यायचंय, बेरीज करायची आहे, त्यानंतर चोवीस ची दुप्पट करायची आणि त्याच्यामधून एक वजा करायचा, मग शेहेचाळीस अधिक चोवीस दोन्ही अठ्ठेचाळीस वजा एक. ठीक आहे, जे ब्रॅकेटमध्ये ज्या क्रिया आहेत त्या अगोदर करून घ्या, दुप्पट मधून एक वजा करा, सिंपल. ओके, अठ्ठेचाळीस वजा एक करून घ्या, काय येणार सत्तेचाळीस, सत्तेचाळीस मध्ये सेहेचाळीस ऍड करा आणि झालं तुमचं काम फिनिश. फक्त बेरीज करायची आता. पाच सहा अधिक सात तेरा, हात झाला एक, चार अधिक चार आठ आणि एक नऊ, सो त्र्याण्णव असं तुमचं या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे.
शेहेचाळीस नंतर चोवीस चो म्हणजे चोवीसावी जी विषम संख्या असणार आहे ती असणार आहे त्र्याण्णव. समजलं सगळ्यांना? चला या पुढील प्रश्न पाहता. आता टाईप थ्री सुरू झाला बाळांनो. टाईप थ्री टाईप थ्रीचं क्वेश्चन पहा कसं आहे. तर एकतीसच्या मागील सातवी विषम संख्या कोणती? ठीक आहे, प्रश्न तुम्ही असाही रेग्युलर पद्धतीनं मेथडनं काढू शकता, म्हणजे पाठीमागे जात जात, पण अजिबात असं करू नका. मी तुम्हाला जी टेक्निक सांगणार आहे त्या टेक्निकचा वापर करून तुम्हाला लागलीच कसलाही प्रश्न येऊ देत, मग सिंपल असेल किंवा हार्डेस्ट असेल तरी तुम्हाला या प्रश्नाचं अचूक उत्तर काढता येतं. तुम्हाला या ठिकाणी विषम संख्या दिलेली आहे सुरुवातीला, ओके, एकतीस काय आहे, विषम संख्या आहे आणि त्याच्या मागील म्हणजे मागं जायचंय तुम्हाला. ठीक आहे, तर मागील असा शब्द आला, मागची संख्या काढायची असेल तर त्या ठिकाणी मायनसचा साइन द्यायचंय. व्हेरी गुड, मायनसचा साइन द्यायचंय. तर या ठिकाणी पहा, या ठिकाणी पहा एकतीस लिहिलं, मायनसचं साइन दिलं का, तर तुम्हाला मागील संख्या काढायची आहे बाळांनो, म्हणून मायनसचा साइन द्यायचंय. त्यानंतर सातवी विषम संख्या कोणती, तर सातवी विषम संख्या म्हणजे जी संख्या काढायची त्याची दुप्पट करायची आहे तुम्हाला, सिंपल एवढंच. ठीक आहे, कारण की सुरुवातीला विषम संख्या दिली आणि त्याच्याच मागची विषम संख्या काढायची, म्हणून फक्त तुम्हाला या ठिकाणी दुप्पट करायचं आहे. सो एकतीस मधून तुम्हाला सात दोन्ही चौदा मायनस करायचं आहे, मग अकरा मधून चार गेले, काय राहिलं बाळांनो सात, आणि दोन मधून एक गेला सो एक राहिला, सतरा असं तुमचं फायनल आन्सर येतं या प्रश्नाचं. चला या पद्धतीने तुम्हाला आन्सर काढायचं आहे. चला चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायचा आहे. पहा आता हा आपला सातवा प्रश्न आहे. तर सातवा प्रश्नामध्ये काय दिलेले, एकोणनव्वदच्या मागची क्रमशः एकोणीसावी विषम संख्या कोणती. पहा प्रश्न कशा कशा पद्धतीने तुम्हाला विचारले जातात हे दाखवण्याचं काम मी या ठिकाणी केलेलं आहे. पहा एकोणनव्वदच्या मागची क्रमशः एकोणीसावी विषम संख्या कोणती, तर तुम्हाला या ठिकाणी विषम संख्याच दिलेली आहे सुरुवातीला, ती विषम संख्या लिहून घ्यायची आहे. ठीक आहे, विषम संख्या लिहून घेतली. आता याच्या मागची म्हटलंय आणि मागची म्हटलं की वजाचं चिन्ह द्यायचंय. ठीक आहे, मायनसचं साइन द्या. त्यानंतर एकोणीसावी विषम संख्या कोणती, ठीक आहे, एकोणीसावी विषम संख्या म्हणजे एकोणीस गुणिले दोन करा, बस एवढंच करायचंय. आणि याच्या दुपटीमधून ही संख्या मायनस केली की तुमचं उत्तर तुम्हाला मिळून जाईल. पहा एकोणनव्वद, एकोणीस दोन्ही अडतीस, नऊ मधून आठ गेले एक, आठ मधून तीन गेले पाच, सो एकावन्न असं तुमचं फायनल असणार आन्सर असणार आहे या प्रश्नाचं. पहा आहे की नाही ट्रिक एकदम मस्त. चला पुढचा प्रश्न घ्या.
आता हा प्रश्न पहा, आठवा प्रश्न, टाईप चेंज झालेला बाळांनो, व्यवस्थित पहा. आता सुरुवातीला जी तुम्हाला दिलेली आहे संख्या ती समसंख्या आहे, कारण की या संख्येच्या एकक स्थानी आठ आहे. ओके, समसंख्या म्हणजे ज्या संख्येच्या एकक स्थानी दोन चार सहा आठ किंवा शून्य यापैकी एखादा अंक असतो ती असते समसंख्या. मग ही समसंख्या आहे, त्याच्या पुढील तुम्हाला विषम संख्या काढायची आहे. ठीक आहे, मग जी समसंख्या दिलेली आहे ती लिहून घ्या, म्हणजे जी असेल संख्या, आता इथं सम आहे सो समसंख्या आपण लिहून घेऊयात अठ्ठ्याण्णव आणि त्याच्या मागील मागील म्हटलंय म्हणून मायनसचं साईन दिला आपण. ओके, आता सोळावी, ठीक आहे, सोळावी तुम्हाला संख्या काढायची आहे, सो सोळाची दुप्पट करा आणि त्याच्यामधून मायनस वन करा. ओके, इथपर्यंत क्लिअर सगळ्यांना? आता पुढे पहा, अठ्ठ्याण्णव ऍज it is लिहायचंय तुम्हाला, सोळाची दुप्पट करायची, सोळा दोन्ही बत्तीस मायनस वन करायचं त्याच्यातून. ठीक आहे, मग बत्तीस मधून एक गेला, एकतीस राहिले आणि अठ्ठ्याण्णव ऍज it is. चला अठ्ठ्याण्णव आहे तसं. आता आठ मधून एक गेला सात आणि नऊ मधून तीन गेले सहा, सो सदुसष्ट असं तुमचं या प्रश्नाचं अचूक उत्तर राहणार आहे. चला व्यवस्थित लिहून घ्या सोल्युशन. आता आजच्या सेशन मधील शेवटचा प्रश्न पहा व्यवस्थित. ठीक आहे, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका, कारण की या टेक्निकचा भरपूर वापर तुम्हाला कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये नक्कीच होणार आहे. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेत. आणि जर कोणी चौथीला असेल, पाचवी नवोदयची तयारी करायची असेल, पाचवी नवोदयच्या परीक्षेची, तर आपल्या रघुकुल ऑनलाईन क्लासेसचे दोन बॅच सुरू झालेले आहेत पाचवी नवोदयच्या तयारीसाठी. खास मराठी माध्यमासाठी सुद्धा बॅच लॉन्च झालेली आहे आणि इंग्लिश माध्यमाची बॅच सुद्धा सुरू आहे. जर कोणी इच्छुक विद्यार्थी असेल तर आजच क्लास तुम्ही डाउनलोड करू, म्हणजे ऍप डाउनलोड करा आणि ऍप मध्ये तुम्हाला आपले क्लासेस जे कोर्सेस आहेत ते अवेलेबल होतील. ठीक आहे, चला बघा आजच्या सेशन मधील शेवटचा प्रश्न स्क्रीनवरती आहे. या ठिकाणी तुम्हाला दिलेली आहे समसंख्या. ठीक आहे, जी समसंख्या आहे ती लिहून घ्या. मग समसंख्या कोणती आहे ती, तर ही आहे शहाऐंशी. ठीक आहे, शहाऐंशी लिहिलं, मागची म्हटलं बाळांनो म्हणून मायनसचं साईन दिलं. यानंतर एकविसावी विषम संख्या, एकविसावी विषम संख्या, सो एकवीस ची दुप्पट करायची तुम्हाला आणि त्यातून मायनस वन करायचं आहे. एकवीस ची दुप्पट करा, त्यातून मायनस वन करा, मग शहाऐंशी पहा इथे शहाऐंशी आहे तसं ब्रॅकेट मधल्या ज्या प्रोसेस आहेत त्या तुम्हाला आधी करून घ्यायच्यात, म्हणजे एकवीस ची दुप्पट करायची आणि त्या दुप्पटीमधून नंतर वन मायनस करायचं आहे. मग मायनसचं साईन आहे तसं एक्केचाळीस, एकवीस गुणिले दोन काय येणार, एकवीस दोन्ही बेचाळीस, बेचाळीस मधून एक मायनस करायचं, तुम्हाला काय येणार एक्केचाळीस असं येणार. मग शहाऐंशी मायनस फोर्टी वन मायनस एक्केचाळीस पहा या ठिकाणी सहा मधून एक गेला पाच, आठ मधून चार गेले चार, सो पंचेचाळीस हे तुमचं या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे. तर अशाच नवनवीन ट्रिक्स अँड टेक्निकसाठी आजच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा. चला यानंतर उद्या भेटूयात एक खास नवीन टेक्निक घेऊन. तोपर्यंत बाय बाय.